सध्या आपण खडकवासला डॅमच्या जवळ आहोत आणि पाण्याची पातळी तुम्ही बघू शकता. आणि त्याचप्रमाणे तुम्ही बघू शकता की पाणी पाण्यासाठी किंवा रविवार असल्यामुळे, सुट्टीचा दिवस असल्यामुळे मोठ्या प्रमाणावर पुणेकर जे स्टॉल वगैरे ते स्टॉल सर्व पूर्ण बंद करण्यात आलेले आहे सुरक्षिततेच्या दृष्टीने. आणि पाण्याचा प्रवाह जो बघू शकता तुम्ही. आणि हौसी पुणेकर तरीसुद्धा आपण बघू शकता कंस खाण्याचा आनंद, परत वडापाव वगैरेच्या गाड्या आहेत आणि टू व्हीलर आणि गर्दी पण जवळजवळ दोन किलोमीटर मागं रांगा आहेत. आणि तिथं थांबू नका म्हणून असं बोर्ड पण प्रशासनाकडून. आणि बघा तुम्ही की नाही का, आणि मोठ्या प्रमाणावर पाण्याचा प्रवाह बघू शकता की फार काटोकाट पाणी आणि पलीकडे डॅम बघू शकता. आणि स्टॉल पूर्णपणे गर्दी आलेले आहे. आणि म्हणजे जे खाली आपण जायचं किंवा पूर्णपणे रस्ता बंद आहे. आणि चहा वगैरेचे जे स्टॉल आहेत ते येथील स्थानिक लोक स्टॉल मोठ्या प्रमाणात आणि रांगा बघू शकता तुम्ही, एक हौशी पुणेकर. आणि मुळात खडकवासला डॅम जो मी इतक्या दिवस पुण्यातूनच जे करत होतो प्रेक्षक किंवा शूटिंग वगैरे, आणि पुणेकर प्रेक्षकांना जे डॅम किती मोठ्या प्रमाणात पूर्णपणे भरलेला आहे हे चित्र दाखवण्यासाठी आज खास खडकवासला लाईव्ह स्टॉल आहे. पाण्याचा प्रवाह बघू शकता तुम्ही, Pune Pravah चा जो पाण्याचा प्रवाह खूप मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे, तुम्ही बघू शकता या प्रमाणात. आणि डॅमची भिंत पण तुम्ही बघू शकता. खूप वर्षांनी जुलै ऑगस्ट जुलै महिन्यात रेकॉर्ड ब्रेक पाऊस झाल्यामुळे पुणेकरांची आणि राज्यात उजनी डॅम पण तुम्ही बघू शकता मोठ्या प्रमाणावर. खडकवासल्याचा पूर्णपणे मागील बाजू जी आहे त्या बाजूने मी तुम्हाला शूटिंग करणे खडकवासल्याच्या भागात आहोत आणि आपण बघू शकतो पाण्याचा जो फ्लो आहे किंवा पाणी किती मोठ्या प्रमाणावर आहे हे बघू शकता. की खडकवासल्याचा पूर्णपणे पाण्याचा जो डॅम आहे तो पूर्णपणे भरलेला आहे आणि नागरिकांना सतर्कतेचा इशारा प्रशासनाकडून दिला गेला आहे आणि मोठ्या प्रमाणावर.